सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रसिद्ध तीर्थक्षेत्र श्री भिमादेवी देवस्थान या ठिकाणी नवरात्र उत्सवामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आणि शांतता कायम राहण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक अनिल मस्के यांनी बावीस सप्टेंबर रोजी अचानकपणे या ठिकाणी भेट देत सुरक्षा व्यवस्थेची पाहणी केली. यावेळी रावण दहन, मनोरंजन, झुला आणि परिसराची पाहणी करून सुरक्षेच्या दृष्टीनं योग्य मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी वृष्टी जैन, ठाणेदार जयप्रकाश निर्मल, देवस्थानचे अध्यक्ष गोविंद गुप्ता आणि सदस्यगण या ठिकाणी हजर होते. श्री भीमादेवी देवस्थानमध्ये नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आहे. पुजारी जितू पांडे यांच्या हस्ते विधिवत घटस्थापना यावेळी करण्यात आली. त्यानंतर अखंड ज्योत सभागृहामध्ये भाविकांच्या उपस्थितीमध्ये प्रज्वलित करण्यात आली. सकाळ आणि संध्याकाळी भाविकांची या ठिकाणी मोठी गर्दी बघायला मिळते. मनोरंजन झुले, दसऱ्याला होणारा रावण दहन, परिसरामध्ये नागरिकांची होणारी गर्दी याबाबत मंडळाच्या सदस्यांची सुरक्षा आणि उपाययोजनेबाबत चर्चा यावेळी करण्यात आली. यावेळी श्री भीमादेवी देवस्थानचे अध्यक्ष गोविंद गुप्ता यांनी अप्पर पोलीस अधीक्षक अनिल मस्के यांचे मा भीमादेवीचे फोटो फ्रेम, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन यांचा सत्कार केला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी वृष्टी जैन, ठाणेदार जयप्रकाश निर्मल, मंडळाचे सदस्य मधुकर देव्हारे, सुरेश वारजूरकर, बंडू उरकुडकर आणि इतर सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. राजेश जांभुळे, सी चोवीस तास, नागपूर.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.